नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्याने जिवंत समाधी घेण्यासाठी खोदला खड्डा. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील कर्जमाफीच्या मागणीसाठी जिवंत समाधी घेण्यावर ठाम. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्याने जिवंत समाधी घेण्यासाठी आपल्या शेतात खड्डा खोदला आहे. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील असं या शेतकऱ्याचं नाव आहे. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी सरकारने केली नाही तर येणाऱ्या 3 एप्रिल रोजी शंकर जाधव पाटील हे जिवंत समाधी घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती. निवडणूक झाली आणि महायुतीने सरकार स्थापन केले. सरकार स्थापन होऊन जवळपास 5 महिने उलटले आहेत, परंतु महायुती सरकारने अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. दरम्यान 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावे अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना केल्या होत्या. त्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात सध्या शेतकरी आता आक्रमक होताना दिसत आहेत. कर्ज भरण्यासाठी किडनी विकणे आहे अशा आशयाचे बॅनर वाशिम येथील एका शेतकऱ्याने आपल्या गळ्यात बांधून राज्य शासनाचा निषेध नोंदवला होता. त्यानंतर आता नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हळी या गावातील शंकर जाधव पाटील या शेतकऱ्यानं कर्जमाफीच्या मागणीसाठी आपल्या शेतात जिवंत समाधी घेण्यासाठी खड्डा खोदलाय. 3 एप्रिल रोजी शंकर जाधव पाटील हे जिवंत समाधी घेणार आहेत.